आम्ही कुठंही मतदारसंघात गेलो की माणसं तिथल्या उमेदवाराला, सक्षम उमेदवाराला सांगतात, ओ भाऊ तुतारी हा तुतारी. इतके मतदारसंघ आहेत लोक, आणि मग ते लय तुतारी तुतारी करायला लागले, तेच आमच्याकडे येतात आणि म्हणतात, साहेब तुमच्या पक्षात प्रवेश पाहिजे का? गावाच्या गावात तुतारी तुतारी करायला लागले. हे प्रचंड परिवर्तन आहे. लोकांना शरद पवार साहेबांना या वयात दिलेला त्रास, त्यांचा पक्ष फोडण्याचं पाप लोकांना आवडलेलं नाही. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मोडण्याचं पाप ज्यांनी केलं ते आवडलेलं नाही. आणि म्हणून आज शिवसेना असो, राष्ट्रवादी असो किंवा त्याचबरोबर आमचे काँग्रेसमधले मित्र असो, आम्ही आता जागा वाटपाच्या बैठका जवळपास संपवत आणलेल्या आहेत. अजून एखादी 30, 31, 1 त्या दरम्यान बैठक होईल आणि जवळपास जागा वाटप संपेल. त्यानंतर अधिकृतपणाने आपले उमेदवार जाहीर करण्याची प्रोसेस चालू होईल. पण माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की या मतदारसंघामध्ये काही झालं तरी राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून आणण्याचं काम तुम्ही करायला पाहिजे, कारण शरद पवार साहेबांना प्रत्येक आमदाराची गरज आहे.